माझे माहेर पंढरी.
माझ्या परवानगीशिवाय तू कुठेही कोणासमोरही नाही गायचंस.
चेहऱ्याची ओळख नसूनही सावलीच्या आवाजाच्या प्रेमात होता सारंग.
माझ्या सारंगची बायको बनून जी सून या घरात येईल ना, ती जगातली सर्वात सुंदर मुलगी असेल. थांब! ही मुलगी माझ्या पार्टीमध्ये माझ्या गेस्टच्या समोर उभी राहणार आहे. घरातून निघताना एकदा आरशात बघायला पाहिजे होतं. सिक्युरिटी, हिला आत्ताच्या आत्ता हाकलावायची.
मुलीच्या प्रतिशोधासाठी जळत होते जगन्नाथ आणि अलका.
तिलोत्तमाचा स्वाभिमान ठेचायचा. ही मुलगी सारंगची बायको बनून मेंदळेंच्या घरात जाणार.
माझा हरवला सखा माझ्या भेटीलाही यावा.
सावलीच्या खऱ्या आवाजाची ओळख पटणार का? अंधाराला घाबरणाऱ्या सारंगला सावलीची साथ मिळणार का?
माझा हर.
सौंदर्याची व्याख्या बदलणार का सावलीचे सूर? navi malika savlyachi janu savali तेवीस सप्टेंबर पासून दररोज संध्याकाळी सात वाजता zee marathi.